दुर्जनाच्या संगे दुर्जनत्व प्राप्ती कैसे त्या विश्रांती साधकासी. कारण महाराज सांगतात, तुमच्या जीवनामध्ये जशी संगत घडते तसंच तुमच्या जीवनामध्ये तुम्ही घडत असता. म्हणून शक्यतो आपल्या जीवनामध्ये साधूची किंवा सज्जन मनुष्याची, साधू तर या जगामध्ये आपल्याला कळतच नाहीत, पण सज्जन माणसं आपल्या जीवनामध्ये कळत असतात. त्या सज्जन माणसाची आपल्या जीवनामध्ये संगत करावी, नाहीतर काय होईल म्हणतात महाराज, तुमच्या जीवनामध्ये जन्मभर तुम्हाला मग त्या दुर्जनाच्या संगतीमुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तुम्हीही दुर्जन होताल आणि विपत्ती म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या विपत्ती या संसारामधले तुमच्या मागं लागल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून कमीत कमी आपल्या जीवनामध्ये संताची संगत नाही कळाली तरी सज्जन मनुष्याची संगत धरावी, हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. रामकृष्ण हरी.